वाटोळं झालं आपलं असं म्हणतानाचा अजित पवारांचा व्हायरल झालेला व्हिडिओ तुम्ही पण पाहिलाच असेल. पण असं म्हणताना अजित पवारांच्या चेहऱ्यावर राग जरा कमी, पण निराशा म्हणा किंवा काहीशी हताशा जास्त पाहायला मिळाली. अजित पवारांना महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना शक्य असेल तितकी कामं ते करतायत, पण कधी त्यावर मर्यादा सुद्धा येते. पण अशा वेळी जरा विचार केला तर अजित पवार राज्याचे मुख्यमंत्री असते तर त्यांनी महाराष्ट्राचा किती विकास केला असता असा प्रश्न पडतो. पण या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पाहायचं असेल तर बारामती मतदारसंघाकडे पाहिल्यावर मिळतं. बारामती मतदारसंघातून सलग आठ वेळा अजितदादांनी विजय मिळवला, तो त्यांनी केलेल्या याच विकास कामांच्या जोरावर. म्हणूनच अजितदादांनी बारामतीत केलेली बारा बेस्ट विकास कामं आपण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. अजित पवारांना त्यांनी केलेल्या कामासाठी अनेक जण ओळखतात. अजित पवारांनी राष्ट्रवादीमध्ये बंड केल्यानंतर शरद पवारांनी अनेकदा दादांवरची त्यांची नाराजी बोलून दाखवली, पण टीका करत असताना सुद्धा शरद पवारांनी अजितदादांनी काम केल्याचं मान्य केलं होतं. त्यामुळे काहीसे फटकळ किंवा स्पष्ट वक्ते असणारे दादा त्यांच्या शब्दातून कमी आणि कामातून जास्त बोलतात असं दिसून येतं. आणि अजितदादांची हीच संपूर्ण महाराष्ट्रासाठी काम करण्याची तळमळ त्या व्हिडिओतून दिसली. पुण्याचे पालकमंत्री म्हणून काम करत असताना अजित पवार इतके ॲक्टिव्ह आहेत, तर मग स्वतःच्या मतदारसंघात त्यांनी कशा पद्धतीने विकास कामे केली असतील? बारामतीचे आमदार म्हणून अजितदादांनी कोणकोणती कामं केली ते पाहूयात. अजितदादांनी बारामतीत अनेक कामं केलीत. अजितदादांच्या एकामागून एक टर्म जशा वाढत गेल्या तसं तसं बारामतीचा सुद्धा विकास वाढत गेला. ज्यात सगळ्यात पहिला उल्लेख करावासा वाटतो ते बारामतीमधील एस टी स्टँडचं. बारामतीच्या वास्तुशास्त्राचा सर्वोत्कृष्ट नमुना असलेल्या बारामती बस स्थानकाची इमारत एखाद्या विमानतळाप्रमाणे आकर्षक व देखणी केली आहे. थोडं लांबून जर एखाद्याने पाहिलं तर हे एस टी स्टँड आहे का विमानतळ हे सांगणं सुद्धा अवघड होईल. प्रशस्त इमारत, उत्तम व्यापारी संकुल, बसेस उभ्या राहण्यासाठीची जागा, प्रवाशांसह कर्मचारी, अधिकारी यांच्यासाठी अत्यंत प्रशस्त व्यवस्था, अत्याधुनिक इमारत अशा अनेक सुविधांनी सुसज्ज अशा या एस टी स्टँडचं उद्घाटन दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा झालं होतं तेव्हा या एस टी स्टँडची भरपूर चर्चा झाली होती. एस टी स्टँड म्हटल्यावर साधारण प्रत्येकाच्या डोक्यात जुबा केसरीमुळे लाल झालेले कोपरे, मोडकळीस आलेले बेंच, घाणीचं साम्राज्य असं एस टी स्टँड येतं. पण बारामतीच्या एस टी स्टँडने मात्र हे चित्र खोडून टाकलं आणि अतिशय स्वच्छ, अत्याधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज, उत्कृष्ट इन्फ्रास्ट्रक्चर असलेलं असंही एस टी स्टँड असू शकतं हे दाखवून दिलं, जे शक्य झालं अजित पवारांमुळे. दुसरं काम आहे पोलीस उपमुख्यालयाचं.
अजितदादांनी बारामती तालुक्यातील बऱ्हाणपूर येथे उभारलेले पोलीस उपमुख्यालय पाहिल्यावर आपण बारामतीत नाही तर परदेशात असल्याचा भास होतो. इतक्या कुशलतेने अत्यंत उत्कृष्ट दर्जाच्या इमारतीचं बांधकाम इथं करण्यात आलंय. राज्यातीलच नव्हे तर देशातील अतिशय सुसज्ज असे उपमुख्यालय बारामतीमध्ये उभारलं गेलंय, ज्यातून अजित पवार यांचं विजन समजून घेता येतं. तिसरं काम आहे पोलीस कार्यालयाचं. राज्यातील इतर शहरांप्रमाणेच बारामतीतील पोलीस कार्यालय जुन्याच इमारतीमधून कामकाज करत होतं, पण अजित पवार यांनी पुढाकार घेत सुरुवातीला बारामती तालुका व त्यानंतर बारामती शहर पोलीस ठाण्यासाठी सुसज्ज इमारतींची उभारणी केली. परदेशाप्रमाणे बारामतीत पोलिसांना कामासाठी अनुकूल वातावरण तयार करून देण्यासाठी अजित पवार यांनी पोलीस कार्यालयाचं काम मार्गी लावलं. या कार्यालयाची वैशिष्ट्य म्हणजे अतिरिक्त पोलीस अधीक्षक कार्यालय, वाहतूक पोलिसांचे कार्यालय या इमारती कॉर्पोरेट स्टाईलच्या बनवण्यात आल्या आहेत. तसेच कामाच्या ठिकाणचे वातावरण चांगले असेल तर कार्यक्षमता वाढते. या नियमानुसार बारामतीत जवळपास सर्वच शासकीय कार्यालय ही एखाद्या खाजगी कंपनीच्या कार्यालयाप्रमाणे करण्यात आली, ज्यांचं श्रेय जातं अजितदादांना. नोंदणीसाठी या कार्यालयात जा, एखाद्या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी त्या कार्यालयात जा. यामुळे बारामतीकरांना प्रशासकीय काम म्हटलं की एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयाचे हेलपाटे मारायला लागायचे आणि नागरिकांची हीच समस्या हेरून अजितदादांनी नवीन प्रशासकीय इमारतीची बांधणी केली. शहरातील प्रशासकीय भवनाच्या उभारणीमुळे बारामतीकरांची खूप मोठी सोय झाली. जवळपास चौतीस विविध विभागांची कार्यालय एकाच इमारतीत तयार झाल्यामुळे वेळ, श्रम व पैसा या तिन्हींची बचत झाली. यासोबतच सुंदर लँडस्केपिंग, झाडे, प्रशस्त पार्किंग, हवा खेळती राहील व सूर्यप्रकाश छान येईल अशी इमारतींची रचना, यामुळे ही इमारत शहराच्या सौंदर्यात सुद्धा भर घालते. तर आज या इमारतीकडे पाहताना एकाच ठिकाणी विविध शासकीय कार्यालयांना आणण्याचा अजित पवारांचा निर्णय योग्य आणि लोकांना सोयीस्कर ठरल्याचं दिसतं. पाचवं काम आहे क्लॉक टॉवर आणि जॉगिंग ट्रॅकचं. मोठे मोठे इन्फ्रास्ट्रक्चर उभारत असताना अजितदादांनी लहान लहान गोष्टींकडे दुर्लक्ष होऊ दिलं नाही. नटराज नाट्य कला मंडळाची देखणी वास्तू व नजीक असलेले क्लॉक टॉवर यामुळे बारामतीच्या वैभवात भर पडली. बारामतीतील तीन हत्ती चौकामध्ये उभारलेलं क्लॉक टॉवर लंडनच्या क्लॉक टॉवरवरून प्रेरित आहे. अतिशय सुंदर रचना आणि आजूबाजूच्या परिसरात सौंदर्य भरणारा हा टॉवर रात्रीच्या वेळेस दिव्यांच्या उजेडामुळे उजळून निघतो. शिवाय हा सुंदर नजारा पाहण्यासाठी आणि नागरिकांना विसावा घेण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था असून जॉगिंगसाठी ट्रॅक सुद्धा बनवण्यात आलाय. तर सध्या आता त्या नजीकच बारामतीतील सर्वात उंच राष्ट्रध्वज उभारला जात आहे. सहावं काम आहे भिगवण रस्त्याचं. अनेक वारसा स्थळे, संग्रहालय आपण आवर्जून पाहतो, पण अजितदादांनी केलेल्या कामांमुळे काही लोक रस्ता सुद्धा पाहायला थांबतात.
राज्याच्या कानाकोपऱ्यातून बारामतीला येताना तीन हत्ती चौक ते पेन्सिल चौकापर्यंतचा भिगवण रस्ता नागरिक आवर्जून पाहतात, कारण या रस्त्याच्या दुतर्फा अजित पवार यांनी पुढाकार घेत केलेले सुशोभीकरण. पहाटे किंवा संध्याकाळी या रस्त्यावरून जाताना अनेक बारामतीकर या रस्त्याच्या बाजूने केलेल्या पदपथावरून जॉगिंग, रनिंग करताना दिसतात. तर वयोवृद्ध लोक या ठिकाणी बसण्यासाठी जी सुंदर व्यवस्था केली आहे तिथे बसून गप्पांचा आस्वाद घेताना दिसतात. बाजूलाच असलेल्या ठिकाणी लहान मुलं खेळण्याचा आनंद घेतात, तर ओपन जिमवर काही जण व्यायाम करताना दिसतात. प्रत्येक वयोमानाचा व्यक्ती इथे आनंदाने स्वतःचा वेळ घालवताना दिसतो, जे चित्र अनेकदा आपल्याला स्मार्ट सिटी सारखं सुद्धा भासवतं, ज्याचं कारण आहेत Ajit Dada. सातवं काम आहे नगर परिषदेच्या अत्याधुनिक इमारतीचं. बारामती नगर परिषदेला वैभवशाली परंपरा आहे. स्वातंत्र्यापूर्वी सन अठराशे पासष्ट मध्ये स्थापन झालेल्या या नगर परिषदेने एकशे साठ वर्षांच्या इतिहासात अनेक स्थित्यंतरे पाहिली आहेत. अनेक ऐतिहासिक घटनांची साक्षीदार असलेली बारामती नगर परिषद अजित पवार यांच्या पुढाकारातून प्रशस्त व अत्याधुनिक वास्तूमध्ये कामकाज करते. मीटिंग हॉल, उत्तम इंटेरियर, प्रशस्त व पुरेशी जागा, चांगले पार्किंग या सुविधांमुळे बारामती नगर परिषदेच्या इमारतीत आल्यानंतर अजितदादांच्या कामाचा विस्तार लक्षात येतो. आठवं काम आहे श्रीमंत बाबूजी नाईक वाड्याचं जतन. पेशव्यांचे सावकार असलेल्या श्रीमंत बाबूजी नाईक यांचा वाडा हे बारामतीचं वैभव आणि हेच वैभव जपण्यासाठी या वाड्यातील पोलीस ठाण्यासह सर्वच शासकीय कार्यालय वाड्याबाहेर काढून अजित पवार यांनी या वास्तूचं जतन करण्याचा निर्णय घेतला. इतिहासाच्या खुणा सांगणारी व त्या काळातील थोर व्यक्तींच्या जीवन प्रवासाची साक्षीदार असलेली ही वास्तू आता अत्यंत सुंदर व देखणी झाली आहे. जणू काही तिला तिचं गतवैभव प्राप्त झालंय असंच म्हणावं लागेल, जे शक्य झालं अजितदादांमुळे. पुढे इथे अँपी थिएटरच्या माध्यमातून कार्यक्रमांचं सादरीकरण केलं जाणार आहे, ज्यातून बारामतीचा इतिहास बाहेर गावाहून येणाऱ्यांसमोर दृकश्राव्य पद्धतीने या वाड्यातून सांगितला जाणार आहे. तर बारामतीचा इतिहास जपणारा हा अजित पवार यांचा ड्रीम प्रोजेक्टपैकी एक असल्याचं सांगितलं जातं. नववं काम आहे कन्हेरी वन उद्यानाचं. बारामती शहराजवळ कन्हेरी येथील वन विभागाच्या क्षेत्रामध्ये बारामतीकरांना निसर्ग वाचन करता यावं, पक्षी, झाडे आणि या परिसरातील प्राणी पाहता यावेत, दररोजच्या धकाधकीच्या आयुष्यातून थोडा वेळ काढत निसर्गासोबत राहता यावं या उद्देशाने कन्हेरी वन उद्यानाची निर्मिती अजित पवार यांनी केली होती. सोबतच नैसर्गिक पाण्याचे तळे व इतर काही गोष्टींचा विकास करून प्रत्येकाला आवडेल असं हे उद्यान बनवण्यात आलं. दहावं काम आहे पंचायत समितीच्या इमारतीचं. फक्त शहराकडे लक्ष केंद्रित न करता अजित पवारांनी प्रत्येक स्तराचा सर्वसमावेशक विकास करण्यावर भर दिला. सुंदर रंगसंगती, आकर्षक इमारतीचे डिझाईन, प्रकाश येण्यासाठी केलेली डोमची रचना, हवा खेळती राहील व दिव्यांचा वापर किमान व्हावा याची घेतलेली काळजी, व्यवस्थित पार्किंगची सुविधा, कॉर्पोरेट लेवलचे फर्निचर, उत्तम मीटिंग हॉल, प्रत्येक कर्मचारी व अधिकारी यांची बैठक व्यवस्था अशा एक ना अनेक वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असलेली पंचायत समितीची इमारत प्रशासकीय कामात सुलभता तर आणतेच, शिवाय अजित पवारांच्या कामाचा आवाका दर्शवते. अकरावं काम आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वैद्यकीय महाविद्यालयाचं. शासकीय रुग्णालय म्हटलं की ती विदारक परिस्थिती आणि भयावह चित्र डोळ्यांसमोर येतं. पण बारामतीचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वैद्यकीय महाविद्यालय हे याला अपवाद ठरतं. अकरा operation theatre, C T scan, M R आयची सुविधा, शवविच्छेदन, अतिदक्षता विभाग, तातडीच्या उपचारांची सुविधा अशा आरोग्यविषयक सर्वच बाबी शासकीय दरामध्ये रुग्णांना उपलब्ध होण्यासाठी अजित पवार यांनी हा प्रकल्प बारामतीत साकारला आणि फक्त बारामतीकरांचंच नाही तर आजूबाजूच्या गावातील लोकांचं सुद्धा कल्याण केलं. बारावं काम आहे कऱ्हा नदीच्या सुशोभीकरणाचं. नदी सुशोभीकरणाचं काम तसं अवघडच, पण हेच काम करून दाखवलं अजितदादांनी. शहरातून वाहणाऱ्या कऱ्हा नदीचं सुशोभीकरण हे अशक्य वाटणारं काम दादांनी शक्य करून दाखवलं. आज या कऱ्हा नदी पात्राच्या सुशोभीकरणाचं काम प्रगतीपथावर असून अनेक ठिकाणची परिस्थिती बदलली असून हा परिसर हळूहळू रमणीय होऊ लागलाय. नदीपात्रात सोडले जाणारे सांडपाणी रोखण्यासाठी उपाययोजना केल्या असून त्यालाही यश येत आहे. बारामतीतील बारा भरीव विकास कामं आपण पाहिली खरी, पण बारामतीचा विकास हा या बारा विकास कामांपुरता मर्यादित नसून त्याचा विस्तार अतिशय मोठा आहे. उत्तम दर्जाच्या रस्त्यांचे विस्तारलेले जाळे, रेल्वे मार्गाचे पूर्णत्वास येऊ पाहणारे काम, शहर सुशोभीकरणाची विविध कामं, भव्य आयुर्वेदिक महाविद्यालयाची उभारणी, भव्य ग्रंथालयाची निर्मिती, बारामतीत साकारणारा पशुवैद्यकीय महाविद्यालय, अत्याधुनिक सेंट्रल पार्क अशा अजून अनेक कामांमधून हा विकास अजितदादांच्या कार्याचा विस्तार दर्शवतो. आणि बारामतीचा असा सर्वसमावेशक विकास केल्यानंतर अजितदादा महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी कार्यरत आहेत. अशातच हिंजवडीमधील ट्रॅफिकच्या समस्यांमुळे I T कंपन्या महाराष्ट्राच्या बाहेर जाताना पाहून त्यांना झालेला मनस्ताप आपल्याला दिसला. तर दरम्यान तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांचं बारामती विकास मॉडेल महाराष्ट्रात राबवलं जाईल का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.